सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व 9 याचे 49 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता असेच दिवसामागून दिवस जात होते आणि मयुरीला बघता बघता 7वा महिना लागला आणि अर्जुनराव त्यांचं कर्तव्य बजावत म्हणाले, मयू यावेळी करायचं का गं डोहाळे जेवण? आणि मयुरी म्हणाली, नको. अर्जुनराव म्हणाले, का? मयुरी म्हणाले, अहो बस की आता, एकदा एकदा झाली की माझी हौस. आणि अर्जुनराव म्हणाले, झाली हौस म्हणायची नाही, हौस फिटली म्हणायचं. ती म्हणाली, बरं फिटली माझी हौस. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं आशूची पोटात असताना त्याची हौस फिटली आणि आपल्या दुसऱ्या बाळाची हौस ती तशीच राहील. आणि ते बाहेर आलं आणि त्याला जर कळलं की ते पोटात असताना मी त्याच्या आईचे काही लाड नाही केले, दर महिन्याला गिफ्ट पण नाही दिलं, तर बाहेर आल्यावर ते मला शिव्या घालेल आणि म्हणेल, आई घाला माझा बाप, थोरल्याचं डोहाळे जेवण घातलं, माझं नाही घातलं. थोरल्या भावाच्या वेळेला किती काय काय केलं आईसाठी आणि माझ्या वेळेला याच्या घरात दुष्काळ पडला होता का? असं जर ते बारकं म्हणाल तर काय करायचं सांग. मयुरी आता खूप हसली आणि म्हणाली, अहो हौस काही मुलांची नसते, आईची असते आणि माझी हौस झाली. आणि पहिल्याच मुलाच्या वेळी हौस का करतात सांगू का? कारण ते पहिलंच असतं. यानंतर आपल्याला बाळ होईल की नाही, आपण दुसरा चान्स घेऊ की नाही याची गॅरंटी नसते, म्हणून पहिल्यांदा हौस करतात. अर्जुनराव म्हणाले, अगं तुला सांगू का, आपल्या फॅक्टरीतला एक मुलगा आहे, त्यानं त्याच्या दुसऱ्या वेळी म्हणजे दुसऱ्या चान्स घेतल्यावेळी बायकोची हौस केली. मग ते कसं काय? मयुरी म्हणाली, पहिल्या वेळी त्याच्याकडे पैसा नसेल म्हणून दुसऱ्या वेळी केली. आणि हे काही नाही केलं तरी मुलं जन्माला येतातच ना, गरिबांच्याकडे कुठे असतो पैसा इतकी उधळपट्टी करायला. आणि काही नाही केलं तरी बाळ जन्माला येतच. आणि काही केलं तरी कितीही सोपस्कार करा, बाळ जन्माला घालण्याची प्रोसेस एकच असते. आणि प्रत्येक आईला, मग ती गरीब असो किंवा श्रीमंत, तिला कळा घ्याव्याच लागतात. आणि अर्जुनराव म्हणाले, पण हल्ली श्रीमंत बायका कळा वाचवण्यासाठी ऑपरेशन करतात आणि आपसूक बाळ अलगद बाहेर काढतात, अजिबात काहीसुद्धा टोचायला नको त्यांना. आणि आता ती म्हणाली, अर्जुनराव आता तुम्ही गप्प बसा, उगीच सुरू होऊ नका.
आणि इतक्यात अर्जुनरावांना फोन आला. त्याचवेळी मयुरीचा सुद्धा फोन वाजला. मयुरीच्या दूरच्या बहिणीचा फोन होता आणि तिच्या लग्नाला जायला जमलं नाही म्हणून मयुरीनेच तिला आता फोन केला होता. पण तिने उचलला नव्हता, कारण ती हनीमूनला गेली होती आणि नुकतीच परत आली होती आणि हनीमून नंतर आजारी पडली. आणि मयुरीला म्हणाली, ताई बोल की अगं. मयुरी म्हणाली, का गं, तुझा आवाज असा का येतोय, आजारी पडलीस का? ती म्हणाली, हो ना गं ताई, अगं हनीमूनला गेले होते आणि सूटच नाही झालं बघ, म्हणून आजारी पडले. आणि ती फक्त एवढंच बोलली, सूट नाही झालं. मयुरीला अजून पुढचं काही विचारलं नाही मयुरीनं आणि काय सूट नाही झालं वगैरे असलं विचारत बसलीच नाही. आणि तिला म्हणाली, बरं कसं झालं लग्न, कसं झालं हनीमून? ती म्हणाली, छान झालं, पण तू का नाही आली लग्नाला? मयुरी म्हणाली, अगं तुझं लग्न खूप लांब होतं ना, त्यात मी गरोदर आहे, मी नाही येऊ शकले. आणि अशा इकडच्या तिकडच्या गप्पा मारून फोन ठेवला. आणि मयुरी विचार करायला लागली, खरंच पहिल्या वेळी आणि दुसऱ्या वेळी गरोदर असताना किती फरक असतो ना. पहिल्या वेळी अर्जुनराव दररोज न चुकता बाळाशी बोलायचे, पण आता तसं करतच नाहीत. पहिल्या वेळी किती लाड आणि किती वेळ दिला त्यांनी मला, आणि किती हौस, प्रत्येक महिन्याला नवीन गिफ्ट, का तर म्हणे प्रेग्नेन्सी सेलिब्रेट करतोय. आणि यावेळी असलं काही नाही. बाळाशी तर किती किती दिवसातनं बोलतात, आठवण आली तर. पण आता अर्जुनराव तरी काही मुद्दाम करत नव्हते. त्यांच्या मागे संसार वाढेल तसा व्यापही वाढायचा. त्यात आशूसुद्धा होता, तोच त्यांना काही सुचू देत नव्हता. सारखा मांडीवर बसायचं आणि बोलत बसायचं. त्याच्यावर संस्कार करायचे होते, त्याचा अभ्यास घ्यायचा होता. मग आता इकडे अर्जुनरावांना सुद्धा फोन आला होता आणि फोनवर निलेश होता. आणि तो म्हणाला, अर्जुन दादा, आहो दिनेशचं लग्न जमलं नाही. अर्जुनराव म्हणाले, अरे बापरे, एक मुलगी बघितली होती असं तू म्हणाला होता की आपल्या वास्तुशांतीच्या वेळेला चर्चा झाली होती ना? निलेश मला झाली होती, पण त्याचा काय प्रॉब्लेम झाला बघा, तुम्हीच बोला, असं म्हणून त्याने दिनेशकडे फोन दिला. आणि दिनेश म्हणाला, दादा मुलीच्या घरचे तयार आहेत पण आमच्या घरचे तयार नाहीत, काय करू? आमचं घराणं म्हणजे उच्च घराणं, मुलगी जातीतलीच आहे पण गरीब आहे. आमच्या घरचे म्हणतात की थोडं थांबूया, दुसरी बघूया. तिच्या घरचे तयार आहेत.
पण गरीब आहेत, आपल्या तोलामोलाचे नाहीत असे आईवडील म्हणतात. आता काय करू सांगा. आणि मला तर मुलगी खूप पसंत आहे, शिकलेलीसुद्धा आहे. आणि आता अर्जुनराव म्हणाले, तुझ्या घरच्यांच्या आईला लावला घोडा. तसा दिनेशने आता इकडे जीभ चावली आणि आता अर्जुनरावांच्या आधी शिव्या खायच्या असतात आणि मग त्यांचा सल्ला ऐकायचा असतो, तरच त्यांच्याकडे यायचं असा नियम होता. आणि अर्जुनराव म्हणाले, असले घरचे काय कामाचे, सगळं सुटेबल आहे तरी कशात पण खुसपट काढतात. तुला पसंत आहे तर लग्न करून टाक. तुला सांगतो, तू मुंबईमध्ये इतक्या महागाईत मेन ठिकाणी अगदी पुण्यातल्या फुरसुंगीतसुद्धा 5 गुंठे जागा घेऊ शकशील आत्ता यावेळी, पण लग्न करू शकत नाही कारण पोरीच भेटत नाहीत. आता मिळते तर उरकून टाक. बायकोशिवाय काही चव नाही रे घराला, आणि नंतर उपयोग नाही वय वाढल्यानंतर. खरा एन्जॉय याच वयात असतो. दिनेश म्हणाला, पण दादा मी काय म्हणतो, पळून वगैरे जाण्यापेक्षा तुम्ही घरच्यांशी बोलला असता तर. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं बघतो, असं म्हणून फोन ठेवला. आणि इतक्यात दिनेशसोबतचा फोन होईपर्यंत दुसरीकडून फोनवर सतत कोणीतरी धडका मारत होतं आणि बघितलं तर चैतन्य होता. अर्जुनरावांनी पुन्हा त्याला फोन केला आणि म्हणाला, का रे काय झालं? आणि चैतन्य म्हणाला, नासक्या माणसा, तू काय तुझ्या लवरसोबत बोलत होता का इतका वेळ? किती वेळ रिंग दिली? आणि अर्जुनराव पण इकडून म्हणाले, हलकट माणसा, एखादा माणूस बिझी आहे म्हटल्यावर त्याला पुन्हा पुन्हा फोन करून डिस्टर्ब करू नये, इतकं पण कळत नाही का तुला? आता काय झालं बोल पटकन. चैतन्य म्हणाला, काय होणार, मला जो पोपट झाला ना त्याचं बारसं घालायचं आहे, त्याचंच आमंत्रण द्यायला फोन केला. अर्जुनराव म्हणाला, मग अशी पद्धत आहे का आमंत्रण द्यायची, नीट आय घाल की. सगळ्यांना एकत्रच फोन करायचा ना. चैतन्य म्हणाला, करतोय ना नालायका, पण पहिला तुला केला मग सगळ्यांना घेणार. अर्जुनराव म्हणाले, चैतन्य हल्ली तू मला खूप शिव्या देतोस बरं का, पोत्यात घालून मारील. चैतन्य म्हणाला, मग शिव्या देण्याचा ठेका तू घेतलाय का? तुझ्यापेक्षा मी सध्या वरचढ आहे. अर्जुनराव म्हणाले, बरोबर आहे, आता तुझं 2 डिलिव्हरी होऊन वरचढ करून चढउतार करायला सुरुवात झाली ना, त्यामुळे तू मला वरचढ असणारच. चैतन्य म्हणाला, अगदी बरोबर, म्हणून तू आता माझ्यापेक्षा मागास आहेस मुलांच्या बाबतीत, त्यामुळे मी तुला शिव्या घालू शकतो. आणि अर्जुनराव म्हणाले, मग चैतन्य, आमच्या आसूच्या बारशामध्ये तू छान पाळणा म्हणाला होतास, आठवतोय ना?
तसा आता तुझ्या पण पोराच्या लग्नात पाळणा म्हण बरं का. आणि चैतन्य फोनमधूनच हात जोडून म्हणाला, ए नको रे बाबा, त्यावेळी झाली तेवढी फजिती बास झाली. कुत्र्या तूच माझ्या तोंडासमोर माईक सरकवला होता ना. अर्जुनराव म्हणाले, मग सगळ्यांना तुझं टॅलेंट दिसलं की. आणि बारशाला पाळणा म्हणायच्या सुपाऱ्या पण येत असतील ना तुला त्यानंतर? चैतन्य म्हणाला, आहे तो व्याप आधी सांभाळू दे, कुठे सुपारी घेत बसतो. बरं थांब रे, मला सगळ्यांना घेऊ दे कॉलवर. असं म्हणून एक एक करून त्यांना सगळ्यांना जोडलं आणि सगळ्यांना येत्या बुधवारी म्हणजे 4च दिवसांनी त्याच्या मुलाच्या बारशाला बोलावलं. आणि अर्जुनराव म्हणाले, चैतन्य यार रविवार पकडायचा ना. चैतन्य म्हणाला, मुहूर्त असतो रे अर्जुन, नाही भेटला रविवारी, काय करू? अर्जुनराव म्हणाले, माकडा, पोरगा इन्स्टॉल करताना आणि जन्माला घालताना बघितला होता का मुहूर्त? मग त्याला नावं ठेवताना कशाला मुहूर्त बघायचा? आणि राहुल म्हणाला, अर्जुन अगदी बरोबर. आणि चैतन्य म्हणाला, आता ते सगळं बंद, मला काहीच ऐकायचं नाही, मी ठेवतोय, या बुधवारी. आणि फोन ठेवला. आणि सचिन म्हणाला, हे काय त्यानं फोन का ठेवला? आणि अर्जुनराव म्हणाले, का तुला तुझं बारसं अनाऊन्स करायचं होतं का? सचिन म्हणाला, बारसं नव्हतं अनाऊन्स करायचं, जाऊया ना कुठेतरी, हरणे बंदरला किती दिवस नाही गेलो. आणि अर्जुनराव म्हणाले, अगदी बरोबर, या त्या पोरींचे सारखे फोन येतात, सारख्या यावा यावा करत असतात आणि माशांची तलब झाली आहे यार. आणि अभि म्हणाला, चैतन्य आणि राहुल यांची गंमतसुद्धा बघायची आहे. आणि राहुल म्हणाला, अभि तुझ्याकडे अजून तो व्हिडिओ आहे ना? माकडा तुला ना आता वाळूमध्ये गळ्या इतका पुरणार आहे आणि त्यावर झाड लावणार आहे. आता असा चावटपणा करूनच दाखव. अभि म्हणाला, ते राहू दे, पण जायचं कधी ते ठरवा ना यार, तिथल्या माशाला वेगळीच चव असते. नाश्त्यात पण मासे, लंचमध्ये पण मासे आणि डिनरमध्ये पण मासे. सचिन म्हणाला, एक काम करूया, चैतन्याच्या बारशामध्ये भेटूया आणि ठरवूया, कारण पाऊस सुरू होण्या अगोदरच गेलं पाहिजे, मग नंतर पावसाळा संपल्यावरच जाता येणार. ओके डन असं म्हणून फोन ठेवला.
आणि फोन संपवून अर्जुनराव मयुरीकडे आले बेडरूममध्ये आणि म्हणाले, बायको कोणाचा फोन होता गं? ती म्हणाली, होता एका दूरच्या बहिणीचा. आणि अर्जुनराव म्हणाले, हो का, म्हणजे माझ्या दूरच्या मेहुणीचा ना? मग मला कशी माहीत नाही? का ती माझ्या खूप जवळ येईल म्हणून तू मला सांगितलं नाही? आणि ती म्हणाली, गप्प बसा. अर्जुनराव म्हणाले, बरं, एवढ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, मग गप्प बसतो. काय म्हणत होती ती सांग तरी. मयुरी म्हणाले, अहो तिचं लग्न झालं ना आणि आपल्याला जाता नाही आलं. अर्जुनराव म्हणाले, तिचं लग्न झालं, जाता नाही आलं? पण तू मला कधी सांगितलं की तिचं लग्न आहे? अशी करतेस बघ तू आणि मला बदनाम करते तुझ्या माहेरच्यांमध्ये. त्यांना वाटणार जावई खडूस आहे, लेकीला येऊ देत नाही. आणि मयुरी कशी म्हणाली आता, जाऊ द्या हो, मला जास्त महत्त्वाचं नाही वाटलं तिचं लग्न, उगीच तुमचं पण काम बुडवायचं आणि दगदग करत जायचं, म्हणून मी मुद्दामच तुम्हाला म्हणाले नाही. तसंच खूप महत्त्वाचं असतं तर मी म्हणाले असते, नाहीतर आहेर तरी दिला असता. अर्जुनराव लगेच म्हणाले, मग आत्ता सांग, आहेर करूया. मयुरी म्हणाली, काही गरज नाही, ही लांबची चुलत चुलत बहीण आहे, यांनी कधीच आम्हाला भाव दिला नाही, मग मीच आपलं सौजन्य म्हणून फोन केला. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, म्हणजे ना बायको, लोकांच्या पायावर कुऱ्हाड पडते, पण तू स्वतःच कुऱ्हाडीवर पाय द्यायला जाते, कारण तुझं मन राहवतच नाही, सगळ्यांची मनं जपतेस. ती म्हणाली, असू द्या हो, आपल्याच मनासाठी करायचं, कारण आपल्याच मनाला नंतर रुखरुख लागून जाते, हे राहिलं आणि ते राहून गेलं असं व्हायला नको. पण अहो ऐका ना, तिचं नाव ना दीप्ती आहे. आणि अर्जुनराव लगेच म्हणाले, हो का, मग काय म्हणाली आपली दीप्ती? <laughs> ती म्हणाली, लगेच आपली दीप्ती पण झाली का, नालायक कुठले. आणि तो हसून म्हणाला, अगं पण झालं काय ते तरी बोल, काय म्हणतो ती दूरची मेवणी? ती म्हणाली, काय नाही, हनीमूनला गेली होती आणि आजारी पडली, काहीतरी सूट नाही झालं म्हणत होती. आणि अर्जुनराव हसले आणि म्हणाले, बघ, हनीमूनवरून आली आणि आजारी पडली म्हणजेच तिला नवरा सूट नाही झाला. आणि ती म्हणाली, ओ गप्प बसा, असं काही नसतं. अर्जुनराव म्हणाले, अगं अशी खूप उदाहरणं आहेत, लग्न झालं की मुली हनीमून झाल्यावर आजारी पडतात किंवा पहिली रात्र झाल्यावर आजारी पडतात आणि नेमकी सर्दी होते त्यांना, कारण नवऱ्याची सर्दी त्यांच्यावर उतरते, त्यांना सवय नाही ना, मग नवरा सूट होईपर्यंत वेळ जातो. मयुरी आता हसली आणि म्हणाले, अहो तिला तिकडचं वातावरण सूट नाही झालं असं म्हणायचं असेल. अर्जुनराव म्हणाले, नाही गं, आता तुझ्या बाबतीत असं काही झालं नाही ना म्हणून तुला वाटलं. आमच्या बायकोला तर लगेच आम्ही सूट झालो बाबा, तसा मी सगळ्यांनाच सुटेबल आहे.
ती म्हणाली, हो का, कोणाकोणाला सुटेबल आहात? तो म्हणाला, तुला ग, पण आधी तूच पटवून घेत नव्हती. आपली पहिली रात्र झाली तेव्हा तुला काहीच नाही झालं, उलट तू खुलत गेली आणि आणखीनच सुंदर झाली, हो की नाही? आणि ती पुन्हा गोड गोड मधासारखी हसली आणि लगेच अर्जुनरावांनी ओठांच्या कोपऱ्यात तिची पी घेतली आणि म्हणाला, माझ्या बायकोची कधीच काही तक्रार नसते बाबा, माझा लाडू भारी आहे. मग ती म्हणाली, सोडा आता. पण आता झालं होतं काय, त्यानं पकडलीच नव्हती, तो सोडणार काय? आणि तिच्या लक्षात आल्यावर ती हसायला लागली, कारण आता त्यानं पकडण्याची आणि या डायलॉगची इतकी सवय झाली होती की आपोआप तिच्या तोंडातून ते डायलॉग येत होते. आणि मग ती कपाटाकडे गेली आणि स्लायडिंगचा दरवाजा असतो ना कपाटाचा, ते थोडंसं उगीच बोटावर आलं कुठंतरी आणि मयुरी अशी थोडीशी हलक्या आवाजात म्हणाली, आऊच. आणि अर्जुनराव म्हणाले, का गं, काय झालं? आणि ती म्हणाली, काय नाही, थोडंसं बोटाला कपाट टच झालं. आणि तो हसून म्हणाला, आणि आऊच असं काही मादकपणे म्हणालीस की इकडे आम्ही लगेच कपडेच काढावेत. आणि ती खूप हसली आणि म्हणाली, बेशरम कुठले.